शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिम जो काही शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होता तो कधी मिळणार आहे आता? कारण की शेतकरी मित्रांनो, आता अधिवेशन बी सुरू झालेलं आहे आणि लवकरात लवकर या मार्च महिन्यामध्ये तुम्हाला पीक विमा मिळू शकतो. चला तर यामध्ये कोणकोणते जिल्हे समावेश आहेत व कोणकोणत्या कंपन्याचा तुम्हाला पैसे मिळणार आहे संपूर्ण माहिती सांगणार, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की शेतकऱ्यांचे जे काही पीक काढण्याआधी पीक विमा भरला होता व नुकसान झाले ते पीक विमा पंच प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याद्वारे जे काही अग्रिमचा मंजूर करण्यात होता आणेवारी काढण्यात आली होती, त्यानुसार त्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम मंजूर आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते पाहून घ्या. जालना असो, परभणी असो, नांदेड असो, हिंगोली असो, छत्रपती संभाजीनगर असो, धाराशिव असो, या जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढून पंचवीस टक्के अग्रिमसाठी त्यांचे जिल्हे मंजूर करण्यात आले होते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणता मंजूर त्या जिल्ह्याची बाकीच्या जिल्ह्यांना शे जे काही जिल्हे अधिकारी आहेत त्यांनी का नाही केली? तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये जी काही आणेवारी आली, जिल्ह्यामध्ये असो, गावामध्ये असो, तालुक्यामध्ये असो, जी काही तुमची आणेवारी दाखवण्यात आलेली पन्नास पैशापेक्षा कमी असेल तर तुम्हाला पीक विमा असो, नुकसान भरपाई असो, कोणत्याही योजनेचे पैसे असो तुम्हाला मिळू शकतात. जर तुमची पन्नास पैशापेक्षा जास्त आणेवारी आली तर तुम्हाला या प पीक विमा किंवा अतिवृष्टी नुकसान भरपाई किंवा इतर कोणत्याही योजनेचे जे काय आहे ती पुरेशी गरज नाही, त्यामुळे तुम्हाला ही पैसे स्थगित करण्यात येतात. तर शेतकरी मित्रांनो, आता हे काही जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये सुरुवातीपासूनच पंचवीस टक्के अग्रिमचा मंजूर आहे. पण त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा आहे पंचवीस टक्के अग्रिम तो उर्वरित जिल्ह्यांना कधी मिळणार, म्हणजे की उर्वरित जिल्ह्यांना पण मिळणार आहे. पण त्यामध्ये सरकारने पुन्हा एक ऑप्शन काढले होते, ते म्हणजे की वैयक्तिक क्लेम, म्हणजेच की तुम्ही तुमचे जे काही जिल्ह्यातील काही शेतकरी असतात किंवा तालुक्यातील काही शेतकरी असतात की आपल्या गावातील पंधरा शेतकरी असतात की त्यांचे वैयक्तिक खूप सारे नुकसान झाले असतात, कारण की ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांना गृहीत धरून म्हणजे की त्यांनी पीक क्लेम, पीक पाहणी केल्यानंतर पीक नोंदणी करायची होती व वैयक्तिक क्लेम म्हणजे की आपण स्वतःचेच क्लेम शासनाला पाठवायची होती. तर याच्याद्वारे आता हे नोंदणी क क्रमांक केली होती. त्यानंतर आता शेतकरी मित्रांनो, राज्याच्या चौतीस जिल्ह्यामध्ये हे पंचवीस टक्के अग्रिमचे पैसे मिळणार आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम असतात त्यांनाच मिळणार आहेत. पण शेतकरी मित्रांनो, जे काही हेक्टरी किंमत मिळणार आहे तुम्हाला बारा हजार पाचशे ते बत्तीस हजार पाचशेपर्यंत, ती आता तुम्हाला कशी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, ती डी बी टीद्वारे तुमच्या खात्यावर पैसे पडणार आहेत, म्हणजे की डी बी टी प्रणालीने तुमच्या खात्यावर पैसे पाठवण्यात येईल, असे माणिकराव कोकाटे साहेब राज्याचे नवे कृषी मंत्री यांच्याद्वारे साफ सांगण्यात आले होते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची माहिती आहे. व त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असायला पाहिजे की पैसे कधी मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, अधिवेशनामध्ये आता प्रत्येक योजनेचे असो, पीक विम्याचे असो, पुरवण्या सादर करण्यात येत आहेत. आता हे पंचवीस टक्के अग्रिम दोन हजार चोवीसचा पी जे काही पीक विमा आहे त्याची बी पुरवणी सादर करण्यात येणार आहे. व त्यानंतर आपल्याला कळू शकते की दहा मार्च नंतर जे काही अधिवेशनाचा निर्णय लागणार आहे तो पैसे किती कोणत्या पीक विम्याला काय ते मिळणार आहे. व त्यानंतर सरकार जे काही पीक पीक विमा कंपन्या आहेत त्यांना हे जे काही बाराशे कोटी निधी शेतकऱ्यांना वाटप करायचा आहे, वितरण करायचं आहे, ती निधी त्यांना देणार व त्यांना स्वरूप केल्यानंतर त्यांच्या परची पैसे गेल्यानंतर ते जे काही शेतकरी पात्र असतील त्यांना प्रत्येक पैसे वितरण करणार आहेत. तर अशा प्रकारची आवड होती जी की तुमच्यात शेअर शेअर केली आहे. तुम्ही नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना शेअर करा. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.